शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पाची घोषणा झाल्यापासून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर चर्चा आणि वाद सुरू झाले आहेत. नागपूर ते गोवा जोडणाऱ्या आठशे दोन किलोमीटर लांबीच्या या महामार्गासाठी बारा जिल्ह्यांमधून भूसंपादन करण्याची योजना होती. मात्र शेतकऱ्यांच्या तीव्र विरोधानंतर राज्य सरकारने भूसंपादन अधिसूचना रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. हा प्रकल्प पूर्णपणे रद्द होणार की नव्या मार्गाने पुढे नेला जाणार यावर अजूनही चर्चा सुरू आहे. नमस्कार, मी विकास आणि बघूयात खरं काय. महाराष्ट्रात महामार्ग प्रकल्प नेहमीच चर्चेचा विषय ठरले आहेत. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाने यश मिळवले तर समृद्धी महामार्गाला अनेक अडचणींचा सामना करावा लागला. त्यामुळे शक्तीपीठ महामार्गाच्याही भवितव्याबाबत अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत. हा महामार्ग धार्मिक, आर्थिक आणि औद्योगिक विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातो. महाराष्ट्रातील काही प्रमुख शक्तिपीठांना जोडणारा हा मार्ग यात्रेकरूंसाठी सोयीचा ठरणार आहे. तसेच राज्यातील वाहतूक व्यवस्थेत मोठा बदल घडवून आणू शकतो. परंतु दुसरीकडे भूसंपादन आणि पर्यावरणीय परिणाम यामुळे हा प्रकल्प वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार असल्याने त्यांच्या भविष्याविषयी मोठ्या प्रमाणावर चिंता व्यक्त केली जात आहे. शक्तीपीठ महामार्ग हा नागपूर ते गोवा दरम्यान प्रस्तावित सहा लेन प्रवेश नियंत्रित महामार्ग आहे. हा मार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, सोलापूर, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधून जाणार आहे. या महामार्गाची सुरुवात वर्धा जिल्ह्यातील पवनार येथून होईल आणि तो उत्तर गोव्यातील पाटरादेवी येथे समाप्त होईल. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी दोन हजार तेवीस मध्ये या प्रकल्पाची घोषणा केली होती. त्यांच्या मते समृद्धी महामार्गामुळे जसे विदर्भ आणि मराठवाड्याचे चित्र बदलले, तसेच शक्तीपीठ महामार्गामुळे संपूर्ण मराठवाड्याचा विकास होईल. महामार्गामुळे नागपूर ते गोवा प्रवासाचा वेळ सध्याच्या बारा ते वीस तासांवरून आठ ते दहा तासांपर्यंत कमी होईल. तसेच महालक्ष्मी कोल्हापूर, तुळजाभवानी तुळजापूर, पाटरादेवी गोवा ही तीन प्रमुख शक्तिपीठे तसेच औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ ही ज्योतिर्लिंगे या मार्गावर असल्याने हा महामार्ग धार्मिक पर्यटनासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पंढरपूरचे विठोबा मंदिर, औदुंबर आणि नरसोबाची वाडी येथील दत्तात्रय मंदिर यांसारखी स्थळे देखील या महामार्गावर आहेत. त्यामुळे भाविकांसाठी हा महामार्ग सोयीचा ठरणार आहे. या महामार्गामुळे काय फायदे होणार आहेत ते बघूयात. धार्मिक पर्यटन वाढेल आणि भाविकांना प्रवास सोयीस्कर होईल. नागपूर ते गोवा प्रवास जलद आणि सुरक्षित होईल.
व्यापार आणि उद्योग क्षेत्राला चालना मिळेल. नवीन रोजगार संधी निर्माण होतील. महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाला गती मिळेल. मात्र या महामार्गाच्या निर्मितीमुळे अनेक प्रश्नही निर्माण झाले आहेत. भूसंपादनाच्या मुद्द्यांवरून शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, बीड आणि उस्मानाबाद या जिल्ह्यातील शेतकरी आंदोलनात उतरले. त्यांचे मुख्य आक्षेप पुढील प्रमाणे होते. शेतकऱ्यांच्या मते शासनाने भरपाईबाबत ठोस हमी दिलेली नाही. अनेक शेतकऱ्यांना पूर्वीच्या प्रकल्पांसाठी भरपाई मिळालेली नाही. हा महामार्ग सुपीक जमिनीतून जात असल्याने कृषी उत्पादनावर परिणाम होईल. काही कालवे आणि जलस्रोत महामार्गामुळे प्रभावित होतील, त्यामुळे पाण्याचा तुटवडा निर्माण होऊ शकतो. मोठ्या प्रमाणावर झाडे तोडावी लागणार असल्याने पर्यावरणीय समतोल बिघडू शकतो. अनेक शेतकरी आणि छोटे व्यापारी विस्थापित होतील, त्यामुळे स्थानिक लोकांच्या उपजीविकेवर याचा परिणाम होईल. सतेज उर्फ BuntyPatil हे या विरोधाचे नेतृत्व करत आहेत. त्यांनी बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी विधानसभेवर भव्य मोर्चा काढण्याची घोषणा केली असून सर्व बाधित शेतकऱ्यांनी यात सहभागी व्हावे असे आवाहन त्यांनी केले आहे. त्यांचा आरोप आहे की हा प्रकल्प कॉन्ट्रॅक्टर आणि उद्योगपतींच्या फायद्यासाठी राबवला जात असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. सरकारने अखेर वाढत्या विरोधामुळे भूसंपादन अधिसूचना रद्द करण्याचा निर्णय घेतला. मात्र सरकारने हा महामार्ग पूर्णतः रद्द केलेला नाही. सरकारने काही महत्त्वाचे बदल सुचवले आहेत. महामार्गाचा मार्ग बदलून कमी वस्ती असलेल्या भागातून नेला जाणार आहे. शेतकऱ्यांशी चर्चा करून योग्य भरपाई आणि पुनर्वसन योजना आखली जाणार आहे. पर्यावरणीय परिणाम टाळण्यासाठी हरित महामार्ग संकल्पना राबवली जाणार आहे. हा महामार्ग पूर्ण झाला तर धार्मिक पर्यटन आणि औद्योगिक विकासाला चालना मिळेल. मात्र शेतकऱ्यांच्या समस्या आणि पर्यावरणीय मुद्दे सोडवले गेले नाहीत तर हा प्रकल्प आणखी वादात अडकू शकतो. शक्तीपीठ महामार्गाचे फायदे पाहूयात. धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांना जोडणारा उत्तम दळणवळण मार्ग तयार होईल. नागपूर ते गोवा प्रवास जलद आणि सुरक्षित होईल. महाराष्ट्रातील पर्यटन आणि व्यापाराला चालना मिळेल. नवीन उद्योग आणि व्यवसाय सुरू होण्यास मदत होईल. स्थानिक लोकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण होतील. आता शक्तीपीठ महामार्गाचे तोटे पाहूयात. मोठ्या प्रमाणावर भूसंपादन केल्याने शेतकरी आणि गावकरी विस्थापित होतील. सुपीक जमिनी कमी झाल्यास कृषी उत्पादन घटू शकते. पर्यावरणीय संतुलन बिघडल्याने हवामान बदलावर परिणाम होईल. सिंचन व्यवस्थेवर परिणाम होऊन जलस्रोत आटण्याची भीती आहे. स्थानिक गावांचे सांस्कृतिक आणि पारंपरिक जीवन बदलू शकते.
उपमुख्यमंत्री EknathShinde यांनी आशावाद व्यक्त केला आहे की समृद्धी महामार्गाच्या सुरुवातीच्या विरोधाप्रमाणेच शक्तीपीठ महामार्गाचा विरोध हळूहळू मावळेल. त्यांच्या मते महामार्ग हे विकासाचे गेम चेंजर ठरू शकतात आणि शक्तीपीठ महामार्गामुळे संबंधित भागातील कृषी आधारित अर्थव्यवस्था, पर्यटन, व्यापार आणि आर्थिक विकासाला चालना मिळेल. त्यामुळे हा प्रकल्प कितपत यशस्वी ठरेल हे भविष्यात स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं? शक्तीपीठ महामार्ग खरंच गेम चेंजर ठरेल की शेतकरी आणि पर्यावरणासाठी अडचण? तुमची मते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या खरं काय या चॅनलला सबस्क्राईब करा.